चला, आजची जी गोष्ट आहे, संपत्तीचा उपयोग. काय? गोष्टीचं नाव काय आहे? हां, तर एका गावामध्ये एक व्यापारी राहत होता, नाही का? तर त्याच्याकडे खूप संपत्ती होती, पण तो खूप कंजूस होता. काय होता? कंजूस. खर्च करायचा नाही. मग एके दिवशी त्याने ठरवलं की बुवा, ही आपली संपत्ती चोरीला जाऊ शकते. मग तो एक युक्ती करतो. काय युक्ती करतो की ते सगळे पैशांचं तो एक सोन्याचं कडं बनवतो, जाड, नाही का? आणि मग ते काय करतो, तो एका झाडाखाली लपून ठेवतो, बुजून ठेवतो जमिनीत. आता पूर्वी काही बँक वगैरे नव्हत्या पैसे ठेवायला, नाही का? तर मग तो दररोज काय करायचा, त्या झाडाजवळ जायचा, लांबून बघून घ्यायचा आपली वस्तू आहे का नाही आहे, आणि पुन्हा घरी यायचा. असं दररोज करायचा तो. एके दिवशी त्याच्याकडे काम करणाऱ्या त्या नोकराच्या लक्षात आलं ती गोष्ट की हा दररोज आपला सेठ त्या झाडाजवळ जातो, झाडाकडे पाहतो, नक्कीच इथं काहीतरी काय आहे, गुपित लपलं आहे. मग तो काय करतो, त्या झाडाच्या आजूबाजूची जमीन कोरतो, खोदतो, तर त्याला ते सोनं सापडतं, नाही का? तो घेऊन काय करतो, पुन्हा ते बुजून देतो आणि घरी निघून जातो. मग एक सेठजी दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी जातात त्या दिवशी पाहतात की अरे, आपली वस्तू चोरीला गेली. मग ते खूप रडत बसतात त्या ठिकाणी. मग रस्त्याने जाणारे एक साधूबाबा येतात, ते त्यांना विचारतात, काय झालं बाबा? मग तो सांगतो की असं असं मी या सगळ्या गोष्टी केल्या होत्या, ते सोनं बनवलं, ते बुजून ठेवलं वगैरे. मग साधू म्हणतो, त्यात रडण्यासारखं काय आहे? ज्या गोष्टीचा तुला उपयोग नाही ती गोष्ट तुझ्याजवळ ठेवून काही उपयोग आहे का? नाही. जर वस्तूचा उपभोग आपल्याला घेता येत असेल तरच ती वस्तू आपली कामाची, अन्यथा ती कामाची नाही. गोष्ट समजली? तात्पर्य समजलं की वस्तू जर असेल तिचा उपभोग घ्यावा, जर उपभोग घेत नसाल तर त्या वस्तूची किंमत आपल्यासाठी शून्य आहे. ओके.